माध्यमातून सगळं आज बोलणार आहोत की आज अंगापूरचं मैदान अतिशय सुंदर पार पडलं. मित्रांनो, खरोखरच आज मैदान अं, डोळ्याचं पारणं फेडलं. तब्बल मित्रांनो, अतिशय सुंदर गाड्या, भरपूर लॉट गट, अतिशय सुंदर सगळं गट पडलं बाहेर. तर मित्रांनो, आज चांगलं मैदान होत होतं आणि मित्रांनो, सेमी पाच सेमी एक ते पाच सेमी अतिशय सुंदर सुटले होते. प्रत्येक सेमीमध्ये आपल्याला लढत बघायला भेटली मित्रांनो. मित्रांनो, लढत अशी बघायला भेटली की खरोखरच डोळ्याच्या नजरा. सेमी तीन मध्ये तर मित्रांनो अशी तुफानी लढत होती. तुम्हाला तर माहिती आहे, सेमी तीन मध्ये सर्वांच्या नजरा लागलेल्या आल्या तीन मध्ये. निवांत बसले. सेमी तीन मध्ये तर अतिशय तुफानी लढत आणि खरोखरच अतिशय जबरदस्त सेमी तीन मध्ये सर्वांना बघाय भेटली. आता सेमी तीन मध्ये गर्णिकरांचा राजा, आपला निंबाळकरांचा सर्जा, खरोखर तुफानी लढत होती. अच्युत ड्रायव्हर का विठ्ठल ड्रायव्हर, कोण बाजी मारणार ह्याच्यावर सगळ्यांच्या नजरा राहिलेल्या. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीन सुटला. सेमी क्रमांक तीन सुटला की लढत चालू झाली, पण ऐन मोक्यावर विठ्ठल नानाने नंबर घेतला. नंबर घेतल्यावर अतिशय सुंदर सेमी सगळं पार पडलं. लास्टचा सेमी आठवा, सर्व आठव्यांच्या नजराव खाली लागल्या होत्या. का तर नवम हिंद केसरी बकासूर खाली पळायला गेला होता. बलमा आणि नवम हिंद केसरी आपला बलमा खाली पळायला गेला होता. तर मित्रांनो, पाऊस तर तुफान पडलेला, काय होणार? पावसानं ऐन मोक्यावर पाच सेमी झाल्यानंतर सहाव्या सेमीपासून असली तुफानी पावसानं सुरुवात केली की खरोखरच अतिशय तुफानी पावसानं सुरुवात केली की पाऊस एवढा पडला की जबरदस्त पाऊस पडला. तर मित्रांनो, सेमी आठमध्ये काय झालं, बकासूरची गाडी फॉल झाली आणि बकासूरची गाडी फॉल झाल्यानंतर ते निकाल वेगळं बघायला भेटला आपल्याला. फायनलला ज्या आठ गाड्या पळायच्या होत्या त्यात निंबाळकर सरांची आणि विठ्ठल नाना बुतकरची गाडी पळाली नाही.
मित्रांनो चोवीस जण बघता, चोवीस जणांना मित्रांनो फक्त एक कमेंट करा आणि एक लाईकचं बटन दाबा आणि एक सबस्क्राईबचं बटन दाबा. आता मित्रांनो व्हिडिओ अतिशय भन्नाट होणार आहे आणि खरोखरच डोळ्याचं पाणी येणार आहे. व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा पूर्ण असेल तर मित्रांनो चोवीस जण बघताय तर एक लाईक फक्त तुमच्या मला सपोर्टसाठी तुमचा एक लाईक आपल्याला गरजेचं आहे. का तर आपले पप्पा मागं बसल्यात आणि आज पप्पासमोर आपण लाईव्ह येतोय. आज पप्पाच्या आशीर्वादामुळे आपण आज चौतीस जण बघतात. एक लाईक तुमचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, एक लाईक. चौतीस जण खरं जर तुम्हाला जर आपल्या चॅनलवर तुमचे सर्व जर व्हिडिओ बघायचे असतील आणि खरोखरच मनापासून काय मुलाखत, का तर माझी आज मी कुठल्याच मैदानात आज दोन दिवस आलो नाही. का तर मित्रांनो सगळे काय आहे ते आपलं ह्या तुम्हाला व्हिडिओ सगळे बघणार आहे. चाळीस जण बघता मित्रांनो, चाळीस जणांचं मनापासून धन्यवाद. फक्त एक लाख मित्रा, गाव सांगा तुमचं कुठलं? मी कराड गावातला आहे आणि तुमच्या सपोर्टामुळं आज मला चाळीस जण बघताय. एक लाईक महत्त्वाचा आणि एक सबस्क्राईब महत्त्वाचा आहे, बाकी काही नको. आपण व्हिडिओ सुरुवात करूया. अंगापूरचं अंगापूरचं मैदान हो आज खरोखरच म्हणजे डोळ्यातनं पाण्यासारखी गाडी पाहिली सर्जाची आणि पाखऱ्याची मित्रांनो गाडी. खरोखरच सर्जाची आणि पाखऱ्याची गाडी त्यांना सगळ्यांना माहीत होतं ही गाडी एक नंबर करणार. सर्वांना माहीत होतं ही गाडी एक नंबर करणारच, सगळ्यांना माहीत होतं. जसं हिंदकेसरी पेडगावचं मैदान, हिंदकेसरी आपलं विरकरवाडीचं गाजवलं लक्षण आणि सर्जानं, तुफानी गाडी स्पीडमध्ये होतं, ती स्पीड आजच्या अंगापूरच्या मैदानात लागलं होतं. खरोखर मित्रांनो आज जेवढं सीमला स्पीड लागलं सर्जाचं आणि पाखऱ्याचं बोलूच नका. आणि मित्रांनो गाडी फायनलला पळाली नाही, का तर फायनलला गाडी पळाली नाही तर मित्रांनो एवढा चिखल झाला होता, बैलाला रिक्स नको म्हणून ही गाडी पळाली नाही. विठ्ठल नानांनी येऊन मैदान बघितलं, फाटी बघितली, बैल पळू शकतो का? का तर ज्या मागल्या मैदानात सरांनी गाडी पळवली नव्हती. Thank you दादा, परभणी जिल्ह्यानं माझा व्हिडिओ पाहतात, धन्यवाद. जी पेडगावचं हिंदकेसरी मैदान दुसऱ्या दिवशी फायनलला गाडी होती तेव्हा सर होते, तेव्हा सरांनी बी तेव्हा सरांनी बी गाडी पळवली नव्हती. पुन्हा एकदाच आज नानांनी खरोखर बैलाच्या ना एक नंबर केला असता, शंभर टक्के एक नंबर केला असता, का तर गाडीला तेवढा स्पीड लागलं होतं मित्रांनो, भरपूर स्पीड लागलं होतं. का तर खरोखर आज पाखऱ्याला आणि सर्जाला एवढं स्पीड लागलं होतं की कुठल्याच गाडीला एवढं स्पीड लागलं नव्हतं. तर मित्रांनो फायनलला सात गाड्या पळाल्या, जावेदभाईचा सर्जा आणि कॉकटेल ह्या दोन गाड्या अशा नामांतिक होत्या की ह्या दोन गाड्यावर सगळ्यांच्या नजरा होत्या, ह्या दोन गाड्यावर सगळ्यांच्या नजरा होत्या. आणि सर्व पक्षात एकच विनंती होती की सर्जाची गाडी आणि पाखऱ्याची गाडी का सर्जा आणि पाखऱ्या का पळाला नाही ती.
का सर्जान पाखऱ्या पळाला नाही ते? तर खरोखर मित्रांनो पाऊस चांगला होता, पाऊस सटकत होता, तिथून पाऊस सटकत होता, त्यामुळं गाडी तिथनं पळवली नाही. का तर सेमीला एवढंच गॅस लागला होता. तर मित्रांनो बराबर आहे नानांचं, नानांचा जो निर्णय घेतला, ज्या दोन्ही बालकांनी निर्णय घेतला अतिशय सुंदर निर्णय घेतला. कारण त्यांना एका मैदानापुरतं पळायचं नव्हतं, त्यांना अनेक मैदानं गाजवायचे आहेत. सर्जाला आणि पाखऱ्याला अनेक मैदानं गाजवायचे आहेत. त्यामुळं अशी प्रत्येक माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद भाऊ धाराशिव म्हणणं. तर एक लाईक करा फक्त भावांनो मित्रांनो, एक लाईक करा. आमची लाईक सेहेचाळीस जण बघता, सेहेचाळीस मनापासून धन्यवाद. आज माझ्या लाईव्हवर सेहेचाळीस जण येऊन बघता की माझा जी मी जी माहिती होते बनवणार, एक लाईक तुमची भरपूर गरज आहे. सेहेचाळीस म्हणा तुम्हाला सेहेचाळीस एक लाईकला पैसे द्यायचं नाही मित्रांनो. एक सबस्क्राईब बटनला आणि एक लाईकला तुम्हाला पैसे अजिबात द्यायचं नाही ते मित्रांनो. प्लीज यार एक लाईकचं बटन दाबा, एक लाईकचं बटन. सेहेचाळीस सेहेचाळीसचं मनापासून धन्यवाद. आपले गणपती बाप्पा बसलेत का तर खोटं काही बोलणार नाही मी, आणि आपल्या व्हिडिओमधून आपण खोटं काही सांगू शकत नाही. एक लाईकची भरपूर गरज आहे तुमची. तर मित्रांनो खरोखर आज जे नाना निर्णय घेतला होता आणि खरोखर नाना निर्णय घेऊन अतिशय सगळ्यांची मनं जिंकली पुन्हा एकदा, आणि पाखऱ्याच्या मालकांनी बी मनं जिंकली. आणि आपल्याला कुठं कुठं नाही पळायचं, आज पुन्हा एकदा एवढं स्पीड धरलंय की एवढं वेटिंग आहे सर्जाला, आज एवढं वेटिंग आहे सर्जाला की बोलवू नका. त्याशिवाय नानांना आपल्या मुलाखतीबद्दल बी सांगितलं, आपण सगळ्यांनी बैल देतो, आपण सगळ्यांनी बैल देतो. खरोखर त्यांनी प्रत्येकाला बैल दिला पाहिजे. आणि या व्हिडिओ मातून मी मित्रांनो सांगतो की जी गरीब बैल आहे ती सगळ्यांनी आपल्याला उजेडात आली पाहिजे. खरोखर सगळी बैल उजेडात आल्यानंतर ही पुढं बघण्याचा आपला जे आनंद आहे ती घेणार आहे. सगळीच बैल जर टॉपची जर पेरं झाली तर मजा येत नाही बघायला. का तर प्रत्येक गटामध्ये आपल्याला लढत बघायला भेटली पाहिजे, प्रत्येक बैला स्पीड बघायला भेटलं पाहिजे, प्रत्येक मोठा बैल तो गरीबाला बैल घेऊन पळाला पाहिजे. मित्रांनो कमेंटमध्ये सांगा माझं काय चुकत असेल तर. मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा काय चुकत असेल तर माझं नक्की सांगा डांगे तुमचं चुकतंय म्हणून. का तर मी जे मुलाखत घेतो सगळ्या गरीब बैलांची मुलाखत घेतो, का तर ती बैल सगळी उजेडात आली पाहिजे, आपल्या चॅनलवर दिसली पाहिजे. आज बाप्पाच्या आशीर्वादामुळं मी एवढं मी एवढं काम करतो, माझं एवढं कष्ट आहे की बोलू नका. आज मी रात्रंदिवस यात्रेत काम करतो मित्रांनो. आज माझ्याकडे माईक नव्हता, मला माईक गिफ्ट आला मला. आज डोळ्यातनं माझ्या पाणी येतं मित्रांनो. आज माझ्याकडे माईक नव्हता, माईक माझ्याकडे माईक नव्हता. मला लय जण म्हणले तुमचा आवाज येत नाही का, तर मित्रांनो माईक नव्हता, मी मैदानाला नव्हतो का तर मला मा माझ्या बड्डेला एक माईक गिफ्ट आला. आज तुमच्या व्हिडिओतून माझा मला एवढा सपोर्ट मिळतो की बाकी काही नको. मी प्रत्येक गरीब बैलांची मुलाखत घेणार, असं नाही मी मोठ्या बैलांची मुलाखत घेतली पाहिजे. मी मोठ्या बैलांची मुलाखत घेणार, ले करून मी गरीब बैलांची मुलाखत घेणार. कारण ती बैल उजेडात आली ना कधी ना कधी माझं नाव तर निघेल.
कधी नाही तर माझं कधी नाव तर निघल बाबा. हो खरंच आज हो मुलगा गरीब बैलांची मुलाखत घेतोय ना, आपल्याला उजेडात आणतोय. एखादा को शंभराला एक जण तर म्हणल, शंभरातला एक जण तर म्हणल खरंच भाऊ तुम्ही आमची मुलाखत घेताय आणि खरं ह्या बैलामुळे आम्हाला आज पहिरा भेटला, आज आम्हाला ह्यांनी मान्य केली. आज माझ्या चॅनलवर एवढी विरोधी ख खरेदी होते बैलांची, मी एवढे फोटो टाकतो माझ्या चॅनलवर, मी कुणाकडे एक रुपया घेत नाही. जे मला पप्पांनी दिले, गणपती बाप्पांनी दिले, तुमच्या आशीर्वादानं मला भेटले, भरपूर भेटले मला. मला बाकी काही नको, तुमचा आशीर्वाद फक्त. मैदानात आलो की माझे व्हिडिओ पूर्ण बघत जावा. हो उद्या मुलांना मी शंभर टक्के घेणार आहात, पण मित्रांनो माझे थोडे काम आहेत, मला यात्रेत पाळणं लावावं लागतं, माझं जम्पिंग आहे, मिकी माऊस, मला सगळं काम करून माझं काम केल्याशिवाय माझं घर चालत नाही. मला वेळ भेटेल तशी मी सगळ्यांची मुलाखत घेत असतो. मला लय जणांचे कॉल आले की तुम्ही अमरापूरच्या मैदानात येणार आहे का, का अंगापूरच्या मैदानात येणार नाही, मी जमणार मला, का तुम्ही दिवशी पेडगावच्या मैदानात बी नव्हतो. मित्रांनो शंभर टक्के मी चौदा तारखेला मेडगाव पेडगावच्या मैदानात तुमच्यासाठी खास येणार आहे. आणि सर्व गरीब सर्व गरीब बैलांच्या मुलाखत घेणार. मी कॉन्टॅक्ट नंबर बी दिला माझ्या नंबर यूट्यूबने, मला बिंदास कॉल करा, मी सर्वांची येऊन मुलाखत घेईन. कारण मला जेवढे गरिबांची मुलाखत घ्यायचे आहेत तेवढे जण मी का तर माझ्या चॅनलला तेवढा सपोर्ट करायला तेवढा मला आनंद आहे. बस आज पप्पा, आज गणपती बाप्पा मागं बसल्यात माझ्या, आज त्यांच्यासमोर बोलतोय की आज माझ्या त्रेपन्न जण बघतायचा आणि माझ्या तीस लाईक केले त्या, बस मला एवढाच अभिमान आहे तुमचा. खरोखर प्रत्येक बैलाला संधी भेटली पाहिजे. बैलगाडी क्षेत्र खेळ आहे, कधी बैल आयुष्यभर कुठलाच बैल पळू शकत नाही. तुम्हाला तर मान्य आहे मित्रांनो, ही आज खेळ आहे, योग उद्या पळू शकतो, आज त्याला पहिरं भेटत नाही तो कधी बी चमकू शकतो. तो एकदा चमकला की चमकला. आज विठ्ठल नानांनी एवढं मोठं नाव केलंय की खरोखर सराच्या पाठीमागं सरांनी एवढं नाव त्यांनी जबरदस्त केलंय. कुठल्याच माणसाला विठ्ठल नानांनी कुठल्याच पेहराला नाही म्हणत नाहीत. आज नानाला एवढं वेटिंग आहे सर्जासाठी, एवढं वेटिंग आहे मित्रांनो, खरोखर भरपूर वेटिंग आहे सर्जाला. पण नाना प्रत्येकाला वेळ काढून प्रत्येक दायरा अतिशय सुंदर करतात. असं नाही नाना आज बाब्याच्या नाना बाब्याची आणि सर्जाची गाडी पळत होती, स्पीड लागत होतं, सारखाच पेहरा, दोन गाडी पळवली, तिसऱ्यांदा त्यांनी पेहरा चेंज केला नानांनी. आता प्रत्येकाला बैल भेटला पाहिजे, प्रत्येकाचा बैल उजेडात आला पाहिजे. आज आपला बकासूर नवम हिंद केसरी प्रत्येक बैलाला घेऊन पळतो, का पळतो? प्रत्येकाचा बैल उजेडात आला पाहिजे. आज कॉकटेल त्याशी पिस्टन कॉकटेल असली गाडी पळाली की का पिस्टन लय लय दिवस झालं फायनल नव्हतं पिस्टनला, पण आज कॉकटेलची आणि पिस्टनची गाडी अतिशय सुंदर पळाली की बोलूच नका त्या दिवशी. नंतर गर्णिकाचा राजा राजा गर्णिकाचा राजा हरण्याची गाडी अतिशय सुंदर पळत होती, पण त्यांनी बी त्यांनी बी मित्रांनो खरोखरच त्यांनी बी प्रत्येकाला बैल देतात आणि खरो प्रत्येकाला बैल देतात त्यांनी बी. आज नाही आपण म्हणा मोठी बैल, आज टॉपची सगळीच बैल आल्यात. आज बैलांची एवढी खोंडांची विक्री झाली की माणसांची ताकद राहत नाही, माणसांची ताकद राहत नाही, एवढी खोंडांची बैल झाल्या ते.
मित्रांनो एक ए मोठ्या यो ले क्या रे हँगर ले क्या. एवढी बैलांची विक्री मित्रांनो झाली की एवढी विक्री झाली की बैलांची काय ताकद आणि कसं हँगर ले हँगर. एवढी बैलांची विक्री झाली की मित्रांनो खरोखर पा डोळ्यात पाणी येतं मित्रांनो. बैलांना जर विकत घ्यायचं म्हणलं तर साठ आणि सत्तर लाखाशिवाय मित्रांनो बैलांची किंमत नाही ती. आज तुम्ही खोंड जर घ्यायला गेला ना खोंड, आज तुम्ही मित्रांनो खोंड जर डोळ्यात नाही पाणी येतं की आज तुम्ही खोंड जर घ्यायला गेला ना तरी खोंडाची किंमत आहे ना सत्तर ऐंशी शिवाय बोलत नाही ते. शेतकऱ्याचा दिवस चांगला आले ते. आज सरांनी आज सरामुळं आज निंबाळकर सरामुळं एवढी खोंडासनी किंमत आली. आता ना सरांनी एकसष्ट लाखाचा सर्जा बैल घेतला होता, एकसष्ट लाखाचा सर्जा बैल घेतला होता मित्रांनो. तिथनं पुढं सगळ्या मा का आले की एवढी एवढी मोठी खरेदी होऊ शकते, मग आपल्याला खोंडासनी एवढे पैसे काय येणार नाही ती. आज शेतकऱ्यांची आज राहणं बिणं करून सगळी खोंड प्रत्येकाचं खोंड तुम्ही आज कुठं बी जावा तुम्ही खोंड घ्यायला, तुम्ही खोंड कुठं बी घ्यावा तुम्हाला चाळीस पन्नासच्या पुढे सगळे खोंड भेटणार. तुम्हाला तर माहित आहे मित्रांनो आज आज त्यामुळं रिक्षामुळं आज नानांनी बैल पळवला नाही. नानांनी पळवला असता तरी गाडी एक नंबर केला असता मित्रांनो. आता गाडीला गॅसच लागला होता तेवढा, तेवढं स्पीडच लागला होता. सीमेला तुम्ही बघितलं हत्तीगत सर्जा पळवत होता, हत्तीगत हत्तीगत सर्जा पळवत होता मित्रांनो. पाखऱ्यानं खरोखरच तुफानी लढत बघायला भेटली. आणि मित्रांनो बोलणार का आज मैदान काय रोज मैदान आहे ती, रोज रोज मैदानात मित्रांनो रोज. मित्रांनो एक मिनिट जरा हँगवर लावतो मी. मित्रांनो रोज मैदान आहेत, मैदान मित्रांनो एवढी आहेत की नाही. आज नानांनी एवढा मोठा निर्णय घेतला, एवढा मोठा निर्णय घेतला की नानांनी की आपण आज पळायचं नाही का तर चिक्कोल झाला होता आणि भरपूर चिक्कोल झाला होता मित्रांनो. खाली पाय सटकत होते माणसांचे, तुम्ही डोळ्यानं आज एवढं पब्लिक होतं अंगापूरच्या मैदानात, खाली सटकत होते पाय. तर मित्रांनो नानांनी खरोखर एवढी मोठी रिक्षा घेतली आणि बैलांसाठी बघितलं का तर बैलाला जर एका दुखापत झाली तर बैल लवकर कवर होत नाही, अशी प्रत्येक बैलानं काळजी घेतली पाहिजे, प्रत्येक बैलानं काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. आज माझ्या व्हिडिओ सांगतोय की आज तुम्ही माझे चौऱ्याऐंशी जण बघता मित्रांनो, प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब बटन दाबा. तुमच्या आशीर्वादामुळे तर आज एवढ्या मध्ये मी चढलो माझी व्हिडिओ. मित्रांनो पप्पा एक लाईक फक्त दाबा आणि एक सबस्क्राईब बटन. तुम्हाला पैसे कुठल्या गोष्टीत द्यायचं नाही मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर कुठल्या गोष्टी कारण मी जण एवढे जणांचे व्हिडिओ आणि खोंड माझ्या पेजला टाकतो की मी त्यांच्याकडे एकही रुपये घेत नाही. एक्क्याण्णव जण बघतात, एक्क्याण्णव जणांनी नवीन असेल तर मित्रांनो प्लीज यार हात जोडतो की माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब बटन दाबा.
एक सबस्क्राईब बटन दाबा आणि एक लाईकचं बटन दाबा, बाकी काही नको. तुमच्या आशीर्वादानं बास, बाकी. आणि मी मुलाखत प्रत्येकाची घेणार आहे, जेवढ्या गरीब बैल आहेत त्यांच्याची प्रत्येकाची मुलाखत मी घेणार आहे. आणि व्हिडिओ शेअर करा आणि जिथं नाही घेतली तर मला सांगा, डांगे तुम्ही बोलला होता तुम्ही केलं नाही. नाही मित्रांनो, मी प्रत्येकाला मी प्रत्येकाची मुलाखत गरीब बैलांची घेणार आहे. आता मला एवढा मला अभिमान आहे की आज मी जर गरीब बैलांची मुलाखत माझ्या पेजवर टाकली तेवढं तुम्हाला मित्रांनो खरोखरच, का तर माझ्यामुळे जर एखादा बैल जर वर आला तर तुम्ही म्हणता ह्या डांगे चॅनलमुळे मी वर आलो, मला एवढा तुमचा आशीर्वाद पाहिजे. आज मी कमवतोय काय करतोय मला आज यात्रेत मला दोन पैसे मिळतात, आज नवरा बायको आम्ही यात्रेत काम करतो. आज सर्जानं पाखराने एक नंबर केला असता. हो मित्रांनो, शंभर टक्के केला असता. गाडी अतिशय सुंदर पळाली. का तर मथुरचा आणि कधी येणार आहे घाटावरती अपडेट? मथुरची प्रेमी परभणी. भाऊ परभणीवरनं बोलताय, मनापासून धन्यवाद. असंच मला कायम सपोर्ट करत राहा आणि सगळ्यांनी सांगा Amir Dange चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण मित्रांनो थांबवाय नको सोडा. मित्रांनो खरंच गरीब बैलांची काय होतात, आज पहिरं आज वायदी, आज चाळीस पंचेचाळीस शिवाय वायदी मागत नाही ती. तुम्हाला माहिती आहे आज चाळीस हजार पंचेचाळीस शिवाय वायदी मागत नाही ती, तरी बैल गुलाला राहील का नाही? मी एवढे जणांची मुलाखत घेतलेत की आज काही काहींची वायदी देऊन बी गुलाल राहील नाही आणि जिना वाय बिना वायदी ज्यांनी बैल दिले त्यांची बैल गुलाल राहिले ती. त्या दिवशी मित्रांनो मी हिंद केसरी सात नंबरचा मानकरी केला होता, त्यांची मुलाखत घेतली, त्यात आवाज येत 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 नसेल तर मित्रांनो त्यांनी वायदी दिली होती तेव्हा त्यांचा बैल गुलालात राहिला नाही आणि त्याला बिना वायदीचा बैल घेतला त्याची हिंद केसरी सतरा सात सातव्या नंबरचा मानकरी केले त्यांनी. बघा, त्यामुळं आपण म्हणतो ना, आपण मेन गाडीच आपली गाडी पळवली पाहिजे. तुम्ही तुमचा तुमचा बहन आहे की बाबा ह्याच गाडी आपण ना एकदा हरचीला, दोन हरचीला, तीन हरचीला, पण चौथ्यांदा तुमची गाडी शंभर टक्के लागणार. खेळ आहे मित्रांनो, खेळ खेळ आहे, खेळानुसार खेळला पाहिजे. प्रत्येकाला धमक दिली पाहिजे, प्रत्येकाच्या बैला धमक असती. नव्वद जण बघता मित्रांनो, नव्वद जणांना एक लाईक फक्त बटन दाबा आणि एक सबस्क्राईब बटन दाबा प्लीज मित्रांनो भावांनो, एक लाईकचं बटन दाबा, एक सबस्क्राईब बटन दाबा. तर मित्रांनो प्रत्येकाला तुम्ही म्हणता ना आई माझा दहा दिवसांनी बैल पळला पाहिजे, मित्रांनो एवढा बैल कधीच थांबवू नका. चार ते तीन ते चार दिवसात प्रत्येक बैलाला गॅप द्या, कारण बैल एकदा आळसला की लवकर बैल पळत नाही आणि लवकर स्पीड धरत नाही. जो मोसम आहे रोज प्रॅक्टिस बैलांना कमी कमी पाच सहा पाच सहा सहा पाच सहा किलोमीटर चालवलं पाहिजे, रोज एक फेरा दिला पाहिजे, रोज एक कंटिन्यू फेरा दिला पाहिजे तुम्ही बैलासने. विठ्ठल नानाने एक नंबर नेम घेतला ते घेतलाच. खरोखर आज विठ्ठल नानाने आज सगळ्यांची मनं जिंकली. आज विठ्ठल नानाने नेम घेतला. मुंबई मित्र धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तर भाऊ खरोखर आज नानाने सगळ्यांची मनं जिंकली. आज नानाने जी सरांनी पेडगावच्या मैदानात दुसऱ्या वेळी एक आदत एक बैला केलं होतं तीच आज नानाने सगळ्यांची मनं जिंकून केले ते.
तर मित्रांनो खरं असं प्रत्येकानं नेम घेतलं पाहिजे, कुठल्या बैलाला दुखापत झाली नाही पाहिजे. कारण एकदा बैलाला दुखापत झाली तर बैल लवकर कव्हर होत नाही. एकदा बैलाला लिगामेंट झाली मित्रांनो तर लवकर लिगामेंट कव्हर होत नाही भावांनो, खरोखर लवकर लिगामेंट कव्हर होत नाही. आज तुम्ही डोळ्यानं बघता किती तर बैल नामांतिक बैल खेड शिवापूर. धन्यवाद भाऊ. अ एवढे मित्रांनो आज बैल आहेत का नाही, शंभर जण बघतात भावांनो, शंभर जण झाल्यात. धन्यवाद माझ्या व्हिडिओला जोडल्याबद्दल. शंभर फक्त एक लाईकचं बटन दाबा आणि एक सबस्क्राईब बटन दाबा भावांनो. तुमच्या आशीर्वादामुळे आपण एवढं पोहोचलो इथं. आज आपण पप्पापाशी लाईव्ह केलं, पप्पाला सांगितलं की आपले एवढे फॅन आहेत. खरं पप्पा शंभर जण बघतात आपल्या लाईव्हवर आज. आणि मित्रांनो नानांनी जी सरांनी नानासाठी करून गेले त्याचं सरांनी आज सरांनी नानासाठी एवढं केलं की सरांनी आज त्याचं करून दाखवलं. आज सर सर्जाची एवढी काळजी घेतात नाना का तर त्या सर्जाला एक मिनिटामध्ये दुखवत नाहीत, सर्जाला कुठली कमतरता होऊन देत नाहीत, सर्जाला कुठलीच म्हणजे आज सर्जा आज सर्जा आज पळेल का नाही पळत असं काही विषय नाही, पण सर्जाला एवढी सरा सरानंतर काळजी घेतात. खरोखर अशी काळजी प्रत्येक बैलाला मालकाने घेतली पाहिजे. नानांनी त्या दिवशी बी आज आपल्या नानांनी आपल्याला हौजून मुलाखत दिली आणि खरोखर नानांनी हा शब्द आपल्याशी बोलले की मी प्रत्येकाला बैल देतो. नाना बोलले. नानाला मी त्याशी विचारलं वेटिंग किती आहेत, नानाला म्हणले की मला एवढं वेटिंग आहे की बोलूच नका, मला एवढे फोन येतात. आणि खरोखर नानासारखं असं प्रत्येक मालकाला प्रेम आलं पाहिजे. त्या दिवशी लक्षाभर पळाला. आज किती दिवसात गॅप आहे बघा मित्रांनो, त्या पंचवीस तारखेपासून आज पंचवीस म्हणजे तीस का तीस तारखेला बहुतेक पळाला. आज आज म्हणजे एक पाच सहा पाच सहा दिवसात गॅपवर मित्रांनो पळायला पाहिजे प्रत्येक बैल. जसं आपण म्हणतो ना एक दहा दिवसात पळायला पाहिजे, सात दिवसात नाही, प्रत्येक बैल पाच दिवसात तुम्ही पळवायला पाहिजे मित्रांनो. बघा मोठी बैल कशी पाहिजे, मोठ्या बैलास बघा व्यायाम कसा आहे, दोन ते तीन दिवसांना दोन ते तीन दिवसांना दोन ते तीन दिवसांना बैल तुमचा पळायला पाहिजे. त्यामुळे आज नानांनी जो निर्णय घेतला का नाही मित्रांनो, खरंच आज नानांनी एवढा मोठा निर्णय विचार करून घेतला. खरोखर मित्रांनो अतिशय सुंदर नानांनी निर्णय घेतला. आणि सर्जाला आणि मित्रांनो खरोखरच आज डोळ्याचं पारणं फेडलं. मैदान अंगापूरचं अतिशय झालं, तुफानी गाड्या होत्या, तुफानी मैदान होतं. आणि आज जावेदच्या तांबेकरांनी आज त्यांची गाडी अतिशय सुंदर पाहिली, कॉकटेलची बी सुंदर गाडी पाहिली, आज गर्णिकेच्या राजाची गाडी सुंदर पाहिली, आज सगळी टॉपची नंदी आज सुंदर गाडी पाहिली. पण मित्रांनो हार जीत असते प्रत्येकाचा असतो दिवस, प्रत्येकाचा जायचं. तुम्ही जर गाडी चांगल्या ह्याच्यात पावली तर तुमचा बैल उठून दिसणार आहे. असंच कुठला बैल शून्यातून लगेच वर येत नाही मित्रांनो. असं म्हणजे टॉपचं पैरं नाही, तुमची घरची हाना गाडी, घरची हाना गाडी अतिशय सुंदर गाडी पळणार तुमची मित्रांनो.
एकशे सव्वीस जण बघताय मित्रांनो, एकशे सव्वीस जण. एक लाईक फक्त करा आणि एक सबस्क्राईब बटन दाबा मित्रांनो प्लीज. भाऊ धन्यवाद करतो की हात जोडतो की आज एक सबस्क्राईब बटन दाबा आणि एक लाईकचं बटन दाबा, बाकी काही नको असंच. आणि तुम्ही मुलाखतचं मला एवढं आले की दादा मी गरिबांची सगळ्यांची मुलाखत घेणार आहे, आपल्या पिढी तुम्हाला गरिबांचीच मुलाखत दिसणार आहे, का तर त्यातून तुम्हाला एखादा स्पीडचा बैल घावावा, त्यातूनच भेटणार तुम्हाला एक शब्द आपला. आज एवढे फॅन लोक आहेत ना तुम्ही माझे, आज फॅन आहेत ना एवढे इंस्टावर आणि यूट्यूबवर, खरोखरच आज आपल्या व्हिडिओमधून मी सांगतो, शब्द देतोय गणपती समोर शब्द देतोय की आज मी तुमची सर्वांची बैल घडवणार. आज प्रत्येकाला आपल्या व्हिडिओमधून प्रत्येकाला बैल चांगला तुमच्या मागणीला करू शकतो का तर मी शंभर सांगतो आज जेवढ सर्वांची मुलाखत फक्त गरीब बैलांची मुलाखत घेऊ शकणार आहे, सर्वांची नामांकित महिलांची बी आपण मुलाखत घेतो. आणि खरोखरच आपल्या आशीर्वादामुळे गणपती बाप्पाच्या आशीर्वाद सगळ्यांची बैल सगळी टॉपला आली पाहिजे. आज सगळी टॉपची बैल पळतात, आज त्यांच्याबरोबर तुमची बैल पळाली पाहिजे. काय हो खेळ आहे हो, हार जीत होतेच ना प्रत्येकाची, प्रत्येकाचा बैल असं फायनल मारू शकत नाही ना, प्रत्येकाला बैलाला चान्स भेटला पाहिजे. प्रत्येकाला तुम्ही दोन ते तीन दिवसांनी मित्रांनो गॅपवर गाडी पळवा. आणि खरोखरच आत्ता म्हणलं स्पीड म्हणलं तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे डोळ्यासमोर खरोखर आज आत्ता आपण स्पीड हत्तीगत पळतोय बैल, हत्तीगत जी स्पीड घोड्याला लागते ना ती स्पीड लागली सर्जाला. काय स्पीड होता आज बैलाला, पाखऱ्याला आणि सर्जाला. सेमीला मित्रांनो खरोखर अतिशय तुफानी सीम गाडी पळाली, पण पावसामुळे थोडं वातावरणामुळे गाडी पळाली नाही. त्यांनी अतिशय निर्णय विचार करून पाखराच्या मालकाला, पाखराच्या बैलाच्या मालकाला बोलवून अतिशय सं संबंधित बोलवून अतिशय नियम करून त्यांनी गाडी पळाली नाही. आज नाही पळालं पुढल्या शंभर टक्के फायनलमध्ये बैल पळणार आहे. त्यांना बी माहिती आहे आपला बैल कुठल्या दावणीचा आहे, आपल्या बैलाच्या पाठीमागे कोणाचा हात आहे, सरांचा हात आहे, त्यामुळे आपल्याला कोणाची भीती नाही. नानांनी सांगितलं आज सरांनी नानासाठी, पण नानांनी एक सुनबी म्हणजे बैलाला कुठल्याही कमतरता कमी करत नाही सर्जाबद्दल. आज साई आहे, साईला बी चांगले पहिरे देतात, चांगला पळवत्यात. सर्जाला प्रोटीन चांगला आहे, डाएटवर आहे सर्जा. अतिशय जेव्हा कधी पळणार आहे त्या दिवशी काय खायला द्यायचं काय नाही, प्रत्येक बैलाचं मित्रांनो नियोजन असते. प्रत्येक बैलाचं काय तुम्ही बैलाला खायला देताय, बैल किती दिवसांनी पळायला पाहिजे, किती दिवसांनी हे सर्ज मोठ्या बैलांना जर तुम्ही घेतलं पाहिजे, हे नियोजन मित्रांनो कधी घेतलं आहे. आज तुम्ही आज माझ्या बैल फायनलला राहिला म्हणून चार दिवसांनी पळवतो असं काही चालत नसतं मित्रांनो. दोन ते तीन दिवसांनी मित्रांनो बैल पळवला पाहिजे तुम्ही. त्यामुळं आज निर्णय जो नानांनी घेतला अतिशय सुंदर निर्णय घेतला नानांनी. आणि खरोखरच मित्रांनो आज असा पावसाचा बैल तुम्ही कधीही चिखलात पळवू नका. माझा भाऊ तुमचा मोबाईल नंबर, माझा भाऊ आपल्या पेजला माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथनं घेऊन मला कॉल करू शकता. प्रत्येकाची मुलाखत जर घ्यायची असेल तर लॉट्स पाडायचा असेल तर माझा तुम्हाला जर मुलाखत तुमच्या घरापाशी आपलं आपण एकही रुपया घेतला म्हणून घेत नाही. फक्त आपण मित्रांनो तुम्ही येणं जाणं जर का माझं मी बी यात्रेत काम करत असतो, मला यात्रेत दोन रुपये मिळतात, माझं पाळणं आहे मी किंवा जम्पिंग आहे ते लावून मी पैसे कमावतो. आणि मित्रांनो फक्त तुमचा आशीर्वाद मला फक्त माझ्या चॅनलला ग्रोथ करायला पाहिजे. सबस्क्राईब बटन दाबा, लाईकचं बटन दाबा. प्रत्येक व्हिडिओ जर माझी पडले तर मित्रांनो शंभर टक्के पूर्ण व्हिडिओ बघत जावा, हेच माझा आशीर्वाद करतो. आज बाप्पासमोर आज चान्स भेटला, सर्जा का नाही पळाला? मित्रांनो, पाऊस होता म्हणून पळाला नाही सर्जा. आणि खरोखर आज त्यांनी पावसात खाली वातावरण नाना गेले होते, म्हणजे चिखल भरपूर आलेला, पाय सटकत होता, त्यामुळं बैल जर पायाचा बैल जर सटकला बिटकला असता तर भरपूर महागात पडलं असतं. त्यामुळं आज त्यांनी मोठा निर्णय घेऊन की सर्जाला आज पळवला नाही आणि पाखऱ्याला बी पळवला नाही. का तर दोन्ही अतिशय जोडी स्पीड होती. एक नंबर शंभर टक्के जोडीने हॅक केला असता, लढत झाली असती फायनलला बघण्यासाठी. का तर तीन गाड्या टॉपच्या होत बघायला भेटल्या असता. नवीन चेहरा बी आपल्याला कडनं आज पळाली एक नंबर गटामध्ये, एक नंबर सेमीमध्ये कडनं गाडी जी पळाली, अतिशय सुंदर गाडी पळाली मित्रांनो. ती जी वडीकरांचा अंजीर, वडीकरांचा अंजीर बी अतिशय सुंदर पळाला गाडी. गाडी अंजीरकरांची अंजीरची आपण मुलाखत लवकरच आपण आपल्या व्हिडिओ अंजीरकरांची मुलाखत लवकरच आपल्या व्हिडिओमधून पडणार आहे. मित्रांनो, तुमची जर मुलाखत द्यायची असेल तर आपण शंभर टक्के पेडगावच्या मैदानात येणार आहोत. आपल्याला बिंदास कॉल करा आणि मित्रांनो मी तुमची मुलाखत घेणार आहे. मित्रांनो, माझ्या व्हिडिओ एकशे अठरा जण आपल्या एक सबस्क्राईब बटन दाबा आणि मित्रांनो व्हिडिओ मी थांबवतो. धन्यवाद.